श्री स्वामी स्तवन. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवतायै नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. ॐ रक्तांगरक्तवर्ण पद्मनेत्रं सुहास्यवदनं कंठाटोपी च माला दंडकमंडलुधर कट्यारकरं रक्षकं त्रैगुण्यरहितं त्रैलोक्यपालकं विश्वनायकं भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाहि मां पाहि मां पाहि मां. आता करूया प्रार्थना. जय जयाजी अघहरणा परात्परा कैवल्य सदना ब्रह्मानंदायतिवर्या. जया जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधामा निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंतरूपे नटलासी. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तुची वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तूच पै. तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टदिक्पालादी समग्र तूच रूपे नटलासी. करता आणि करविता तूच हवी आणि होता दाता आणि देवविता तूच समर्था निश्चये. जंगम आणि स्थिर तूच व्यापिले समग्र तुझ लागी आदिमध्याग्र कोठे नसे पाहता. असोनिया निर्गुण रूपे नटलासी सगुण ज्ञाता आणि ज्ञान तूच एक विश्वेशा. वेदांचाही तर्क चाचरे शास्त्रांचेही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठित झाले सर्वही. मी केवळ अल्पमती करू केवी आपुली स्तुती. सहस्त्रमुखही निश्चिती शिणला ख्याती वर्णिता दृढ ठेविला चरणी माथा रक्षावे मजसी समर्था. कृपा कटाक्षे दीननाथा दासाकडे पहावे आता इतुकी प्रार्थना आणावी जी आपुल्या मना. कृपा समुद्री या मीना आश्रय देईजे सदैव पापताप आणि दैन्य सर्व जावो निरसोन. इहलोकी सौख्य देवोन परलोक साधन करावावे दुस्तर हा भवसागर याचे पावावया पैलतीर. त्व नामचरणी साचार प्राप्त हो मजलाते अशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भूली नाना न बाधोत तुझ्या कृपे. किती वर्णू आपुले गुण द्यावे मज सुख साधन.
अज्ञान तिमिर निरसोन ज्ञानार्क हृदयी प्रकटोपै शांती मनी सदा वसो वृथाभिमान नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी भवदुःखे हे निरसो तुझ्या भजनी चित्त वसो वृथा विषयांची नसो वासना या मनाते सदा साधू समागम तुझे भजन उत्तम तेणे होवो हा सुगम दुर्गम जो भवपंथ व्यवहारी वर्तता न पडो भ्रांती चित्ता अंगी न यावी असत्यता सत्ये विजयी सर्वदा आप्तवर्गांचे पोषण न्यायमार्गावलंबन इतुके द्यावे वरदान. कृपा करुनी समर्था असोनिया संसारात प्राशीन तव नानामृत प्रपंच आणि परमार्थ तेणे सुगम मजलागी करता आणि करविता तुची एक स्वामीनाथा माझी आठाई वार्ता मीपणाची नसेची. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.